नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi बाबत आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावर आर्याला एक मोठी शिक्षा झालेली पाहायला मिळाली, ती म्हणजे आर्याला घरातून काढलेलं आहे. रितेश व बिग बॉसने निक्कीची बाजू घेत आर्याला घरातून बेदखल केलेलं आहे. आर्याने जाणून बुजून निक्कीला मारलं, ज्यामुळे बिग बॉसच्या नियमाचं उल्लंघन झालं असं म्हणत बिग बॉसने आर्याला इविक्ट केलेलं आहे. आणि आता बिग बॉसच्या या निर्णयानंतर प्रेक्षकांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे, ज्यामुळे प्रेक्षक आता रितेश व बिग बॉसला शिव्या घालत आहेत. प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीवर बंदी म्हणजेच बिग बॉसला बॉयकॉट करा असा ट्रेंड सध्या सोशल मीडियावर सुरू केलेला आहे. मित्रांनो, प्रेक्षक कमेंट करत म्हणत आहेत, बिग बॉस एक नंबरचा फेक शो आहे, इथे खऱ्याला किंमत नाहीये, प्रेक्षकांच्या भावनांची जराही कदर करत नाहीत. निक्की टी आर पी देत आहे म्हणून प्रत्येक वेळी ती बरोबरच आहे असं म्हणत तिला किती चढून ठेवलं आहे. अरे भाऊचा धक्का आम्ही किती आवडीने पाहतो, मात्र भाऊ आणि बिग बॉस हे दोघेही निक्कीचे चाटे निघाले. Bigg Boss Marathi बॉयकॉट करा, आता आम्ही बिग बॉस बघणं बंद करू, एक नंबरचा फालतू शो, आर्याला काढून बिग बॉस पस्तावणार, एकदम अयोग्य निर्णय असं म्हणत प्रेक्षक आता प्रचंड संतापलेले आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.